झालं का नाही टोल ह्या गाडीचा?
मागच्या गाडी.
MH 13 DT 97 70 97.
ह्याला कशाला थांबवला तुम्ही? हे गाडी कशाला थांबवलं?
ती गाडी कुठे? ह्यालाच टोचन केली ना.
ह्या गाडीचा टोल पे झालाय का नाही?
मग त्या गाडीला तुम्ही पे झाल्यावर त्या काढा की त्या गाडीचा. ह्या गाडीला जा ना ती गाडी, ह्या
कुठल्या गाडीचा? म्हणजे मग
टोल पे झालाय का नाही?
गाडीवर चढवली ना ती गाडी.
त्या गाडीत पैसे कोण भरणार?
त्या गाडीचा काय संबंध येतोय?
टोल पे झालेला असताना तुम्ही ही गाडी का थांबवली, ह्याचं मला कारण सांगा. अर्धा तास झाला गाडी इथे थांबवून आहे.
ह्या गाडीचा काय संबंध येतोय मला सांगा.
कुठे टोल पे झालाय?
तुम्ही दाखवा, ह्या गाडीचं स्कॅन झालं का नाही मला दाखवा.
ह्या गाडीचा टोल झाला की नाही?
वर नंबर मागच्या गाडीचा टाकून विचार त्याच्या पडले.
नाही झाला साहेब, ब्लॅक लिस्ट आहे
नाही झालं.
त्यांच्या समाधानासाठी विचार ना.
टॅग त्यांचा.
अहो मी काय म्हणतो, ह्या गाडीचं पे झालंय का नाही टोल?
ह्या गाडीचा टोल पे झालाय का नाही?
हा.
ह्या गाडीचा टोल पे झालाय का नाही?
ह्या गाडीचं टोल पे झालाय का नाही?
मागच्या बाकी आहे.
मागच्या एक काम करा, तुम्ही ह्याला कंट्रोल रूमला फोन लावा.
मागच्याला काय संबंध येतोय?
खंडणीसाठी मला इथं थांबवून घेतलं आहे. तुमचं टोल पे झालं असताना तुम्हाला थांबवलंय. फोन लावा कंट्रोल रूमला, पोलीस 100 नंबरला फोन लावा. ह्या गाडीचं टोल पे झाले असताना थांबवून घेतलंय.
काय संबंध आहे ना? टोचन गाडीचं आहे, तुम्ही टोचन गाडीचं पण टोल घेता, त्या गाडीचं पण घेता, दादागिरी करून टोल घेता का तुम्ही?
MH 14 पाठीमागच्या गाडीचा टॅग नीट झालाय का?
वर वर टाका ना तुम्ही पूर्णपणे.
वर आहे ना गाडी, जे गाडीला फंक्शन आहे तेच
मागचे दोन हॅलो.
दादा, गाडी पुण्यावरनं सोलापूरला आलेली, 1 रुपयाचा टोल घेत नाही.
फंक्शनवरती घेतलं ना गाडी.
जे टोईंच्या ज्या गाड्या आहेत त्या गाडीला टोल नाही.
आहे आहे टोईंगच्या गाडीला
मला मला दाखवा, तुमच्याकडे GR आहे ना?
काय संबंध आहे? आता हजार वेळा आम्ही जातो पुण्याला, हजार वेळा येतो,
GR दाखवा मला.
तुम्ही
कधी टोल घेतले नाही तर
आहे ना?
तक्रार करू, आपण तक्रार करू शकता.
GR दाखवा.
बाबा, माझी टोचिंग गाडी आहे, माझ्याकडून टोल घेतला, तक्रार पुस्तिका अवेलेबल आहे.
तुम्ही रिक्षाचा घेता का टोल?
नाही ना, मला GR दाखवा.
हा.
तुम्ही घेताना मला GR दाखवा.
नाही नाही, रिक्षाचा टोल घेता का तुम्ही?
टोईंग गाडीचा तुम्हाला टोल घ्यायचा अधिकार आहे, ह्याचा मला GR दाखवा.
आहे आहे, टोईंग रस्त्यावरनं गाडी आहे.
ठीक आहे, मला GR दाखवा. GR दाखवा, मी टोल भरतो.
मला काय म्हणायचं, तुम्ही रिक्षाचा टोल घेता का?
रस्त्यावर.
आणि ऑलरेडी त्याचा टोल पण स्कॅन झालेला आहे.
टू व्हीलरचा टोल घेता का? मग त्याचे दोन तास
आणि
दोन्ही गाड्यांचं स्कॅन झालेलं आहे.
मध्ये त्याचा कशाला टोल घेता तुम्ही?
तुम्ही हाताने गेट का काढत होते?
हा, मग तुम्ही कशाला गाडी अडवले?
माझी गाडी का थांबवली तुम्ही?
हा.
माझी गाडी का थांबवली?
गाडी कशाला अडवली?
ही गाडी नाही, मागची गाडी.
ही गाडी अडवली का?
मागच्या हे गाडी अडवत तुम्हाला काय अधिकार आहे?
ती गाडी मागची
ह्या गाडीला ना ती मागची गाडी, मागची गाडी ह्या गाडीवरच आहे ना.
ह्या गाडीचा टोल पे झालाय का नाही? एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, थोडं मागं सरका.
तुम्ही हाताने गेट काढून का दादागिरी करताय का?
हाताने म्हणजे तुम्ही कशाला थांबवला अगोदर?
थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट. MH 13 DT 7097 ह्या गाडीचा टोल पे झाला आहे का नाही?
बोला की.
टोल पे झाले असताना तुम्ही अर्धा तास गाडी का थांबवली?
तुम्ही चहा प्यायला गेलते ना तिकडे?
तुम्ही जेवण करत होते,
तुम्ही जेवायला गेलते त्याचं काय?
कोण?
तुम्ही
मी जेवायला गेलो इथं कर्मचारी नाहीत का?
हा, मग ह्यांनी तुमचं नाव का सांगितलं?
काय बोलले?
जेवायला गेले तुम्ही थांबा म्हणून त्यांनी येईपर्यंत.
कोण म्हणलं तुम्हाला?
हे बघा, यांनी रेकॉर्ड आहे, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे.
मी बोललो, मी बोललो, मी बोललो तुम्हाला,
आपले इन्चार्ज नाहीत का इथं? त्यांची जबाबदारी नाही का इथं काम करायची?
मग बोला ना तुम्ही त्यांना.
मी बोललो तुम्हाला.
मग तुम्ही तिथं चहा प्यायला गेले.
तुम्ही चहा पिऊन येतो, नाश्ता करून येतो, जेवण करून येतो, तुम्ही बोलले.
मग तुमचं जेवण होईपर्यंत आम्ही थांबणार का इथं? टोल पे झाला असताना थांबायचा संबंध काय आहे मला सांगा.
मग तुम्हाला मी सांगितलं होतं का नाही? मी तुम्हाला सांगितलं होतं का नाही टोल पे करा पाठीमागच्या गाडीचा?
तुमच्यासाठी काय मी
टोल नाही नाही, टोल पे झालेला असताना थांबायचा संबंध काय आहे मला सांगा.
नाही टोल झाला, पे नाही झाला टोल पाठीमागच्या गाडीचा.
ह्या गाडीचा टोल पे झालाय ना, तुम्ही हे गाडी अडवायचा काय अधिकार आहे तुमचा?
जिरा झाला,
स्कॅन केला का नाही तुम्ही?
हा.
तुम्हाला सांगतो ऐका, ही गाडी आहे, याला गाडी पाठीमागं टोचन आहे, ती गाडी रोड टच आहे, तिचं ऍक्शन रोडला टच आहे. जसा हिचा टॅग होणार तसा तिला पण टोल लागणार. ते पण रेकॉर्डिंग करा.
स्कॅन झालेला आहे त्याचं, त्याचं मला डेबिट लागणार आहे.
नाही झाले, बॅलन्सच नाही त्या टॅग मध्ये.
त्याचा पण फोटो काढलेला आहे मी तुमचा स्कॅनरचा.
अहो, रिक्षाचे टायर, तीन टायर खाली असते टोलला, तुम्ही रिक्षाचा टोल का घेत नाही?
काढा त्याचा ब्लॅक काय त्याच्यात पैसे नाहीत आणि पैसे नसताना तुमचा टोल डिडक्ट होत नाही.
आणि 10 वेळा टू व्हीलर.
100% आणि तुम्हाला टोईंगच्या गाडीचं तुम्ही म्हणताय ना, हे मला GR दाखवा, GR दाखवा मला.
हा. काय जी तुमचं नाव काय?
नाव काय म्हणलं तुमचं? माझं नाव लाख असू द्या, तुम्ही इथं तुम्ही इथले इन्चार्ज आहे ना?
मग माझं पण नाव लाख असं, माझं पण नाव लाख आहे, माझं पण नाव लाख आहे.
तुम्ही इथले इन्चार्ज आहे ना? ओ, कंट्रोल रूमला फोन लावा.
लावा लावा साहेब,
लावा, मी पण लावतो फोन,
लावा.
लावा साहेब, फोन लावा कंट्रोल.
लावा.
मी पण लावतो.
तुम्ही GR दाखवा.